शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी आपण हजार दोन हजार रुपये खर्च करून तणनाशक खरेदी करतो, परंतु अनेक शेतकरी बांधवांच्या समस्या आहे की तणनाशकाचा शंभर टक्के रिझल्ट भेटला नाही. तर मित्रांनो, काय आहे त्यामागे कारण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मी तुम्हाला चार पाच गोष्टी सांगणार आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला तणनाशकाचा शंभर टक्के रिझल्ट दिसून येणार आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे योग्य प्रमाणात डोस वापरणे. म्हणजे जर तुम्ही आदामा कंपनीचं शॅकेत घेत असाल तर त्याचा डोस आहे आठशे मिली प्रति एकर. जर तुम्ही एक एकर क्षेत्रासाठी आठशे मिली आदामा शाकेतचा वापर केला तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. परंतु अनेक शेतकरी बांधव पंधरा किंवा वीस लिटरचा पंप असतो आणि चुकीचा डोस घेतल्यामुळे मित्रांनो त्याचा पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे की जे आपण फवारणी करत आहे, फवारणीची जी योग्य वेळ आहे ती आहे अठरा ते एकवीस दिवस. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही अठरा ते एकवीस दिवस या दरम्यान जर सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी केली तर त्या दिवसामध्ये जे तण आहे तीन किंवा चार पानावर असतं, तर त्या तणाचा शंभर टक्के नायनाट होतो. आणि जर तण अधिक प्रमाणात वाढलं किंवा पंचवीस तीस दिवसादरम्यान तुम्ही फवारणी करत असाल तर तण वाढलेलं असतं, त्यामुळे ते तण व्यवस्थापन होत नाही. मित्रांनो, त्यानंतर तिसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये ओल आहे त्यावेळेसच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. अनेक शेतकरी बांधव जमिनीमध्ये ओल असते परंतु जी वरला भाग आहे तो कोरडा असतो, त्यामुळे देखील त्यांना तणनाशकाचा पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, जी आपण फवारणी करत आहे, जर वाऱ्याची दिशा, ज्या वाऱ्याच्या दिशेने जर तुम्ही फवारणी केली तर त्यामुळे देखील आपल्या जमिनीवर तणनाशकाची फवारणी योग्य पद्धतीत होत नाही आणि त्याचा रिझल्ट देखील मिळत नाही. वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला फवारणी करायची आहे, जेणेकरून आपण जे तणनाशक फवारणी करत आहे ते पूर्णपणे जमिनीवर पडेल आणि तणाचं व्यवस्थापन होईल. तर मित्रांनो, या गोष्टी फॉलो करा. धन्यवाद.